मला मी एक कट करून दाखवते. हे बघा. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे रेडीमेड चितळेचं पॅकेट घेतलेलं चारशे ग्रॅमचं, त्याचे एकशे दोन गुलाबजामुन झालेले आहे. हे चितळेचं रेडीमेड पॅकेट आहे, चारशे ग्रॅम आहे. पॅकेटच्या पाठीमागे सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता हे पॅकेट पूर्ण परातीमध्ये घालते. दीड कप पाणी वापरू शकतात किंवा दूध वापरू शकतात. मी दोन्ही मिक्स करून दीड कप केलेला आहे. एक पेक एक कप दूध वापरलेलं आहे आणि अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. आता थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. सगळं पूर्ण दूध किंवा पाणी एकदमच घालायचं नाही. परत दूध घालते आणि परत मळून घेते. उरलेलं सगळं दूध वापरत आहे. पीठ चांगलं मळून घ्या. बाजूला पूजा आहे त्यामुळे आवाज येऊ शकतो. दुधाचं जे प्रमाण सांगितलेलं आहे, दूध आणि पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. हे बघा, छानपैकी मळलं गेलेलं आहे. डब्यामध्ये ठेवते, डबा बंद करते आणि एक तास भिजवत ठेवते. मोठा टोप घेतलेला आहे कारण का प्रमाण जास्त असल्यामुळे. आता आठ कप पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. मी आठ कप साखर घेतलेली आहे. हे बघा, या मेजरमेंटनुसार मी घेतलेले आहे. आता मी सगळी ही साखर पाण्यामध्ये घालत आहे. ढवळत राहायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळून द्यायची आहे. साखरेचा पाक करायचा नाही आहे. तर पूर्णपणे विरघळलेली आहे, पण पा साखरेच्या पाण्याला चांगली उकळी येऊ दे. साखरेच्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. गॅस बंद करत आहे आणि एक छोटा चमचा वेलची पूड घालत आहे आणि ढवळून घेऊया. गुलाबजामुनचं पीठ चांगलं मळलेलं आहे. आता मी एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि हे बघा, असा गोल गोल करायचा, स्क्रॅचेस नसायला पाहिजे. तुम्ही बघू शकतात, जरा पण स्क्रॅच नाही आहे. थोड्या पिठाचे मी पंचवीस गोळे केलेले आहेत आणि असा ओला फडका घ्यायचा आणि ठेवायचा, जेणेकरून गोळे पण नरम राहतील, सुकणार नाही. तेल चांगलं गरम केलेलं आहे. आता मी थोडासा पिठाचा गोळा तो घालत आहे. हे बघा, गॅसची फ्लेम मी स्लो करत आहे.
आणि एक एक गोळा घालणार आहे. हे बघा, आता आपल्याला एक एक गोळा केलेले आहेत गोळे ते घालायचे आहे. सगळे एकदमच घालायचे नाही आहेत, जेवढे तेलात मावतील तेवढेच घाला. आता गुलाबजामचे घातले आहेत जे गोळे ते असेच राहू दे एखाद सेकंद, मग आपल्याला हलवायचे आहे. आणि बाजूला पूजा आहे त्यामुळे आवाज येत आहे. सगळे गुलाबजामुनचे गोळे हलवलेले आहेत. गॅसचे फ्लेम स्लोच ठेवायचे आहेत आणि मध्ये मध्ये आपल्याला हलवायचे आहे, नाहीतर चिटकून जातील गुलाबजामुन. अतिशय लालसर झालेले आहेत, पूर्णपणे लालसर होऊ दे गुलाबजामुन. सगळे गुलाबजामुन एकदम लालसर झालेले आहे. आता हे गुलाबजामुन साखरेच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. घालत आहे गुलाबजामुन पण ढवळून घेऊया. सहा तास चांगले गुलाबजामुन साखरेच्या पाकामध्ये मुरवत ठेवायचे आणि मग फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल. आणि आकार बघा किती छान झालेला आहे. तर एकशे दोन गुलाबजामुन झालेले आहेत. पुन्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you.